S seven news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ नमिता मुंदडा व अक्षय मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघ काढला ढवळून. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे हात बळकट करण्यासाठी लोकसभेसाठी उभा असलेले बजरंग सोनवणे यांना निवडून देण्यासाठी गावगाव जाऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन सौ नमिता मुंदडा, अक्षय मुंदडा व नंदकिशोर मुंदडा हे करीत आहेत. पक्षाचा उमेदवार म्हणजे आमचा उमेदवार हा दृष्टिकोन समोर ठेवून सौ नमिता मुंदडा, अक्षय मुंदडा, नंदकिशोर मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघाच्या जिल्हा परिषद सर्कल वाईज प्रत्येक गावात जाऊन कॉर्नर बैठका घेत आहेत.
दस सालों की बर्बादी का हाल बताने आए हैं, पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार, सबकी यही पुकार, कांग्रेस इस बार
सबके साथ ये अपना हाथ.
तानाशाही बेकारी भुखमरी पे रोक लगाएंगे, मजबूरों मजदूर किसानों में विश्वास जगाएंगे, बहू बेटियां माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे, बच्चे बूढ़े नौजवानों ने भरी है ये हुंकार, सबकी यही पुकार, कांग्रेस इस बार
सबके साथ ये अपना हाथ.
बदलेगा हर एक नजारा, बदलेगी तस्वीर रे, यही लिखेगा यही लिखेगा भारत की तकदीर रे.
मुंदडा यांच्या बैठकांना नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याने दिसून येत आहे.
न्यू इंटेल कॉम्प्युटर्स म्हणजे आपल्या भागातील एम एस सी आय टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमचा पत्ता न्यू इंटेल कॉम्प्युटर्स, हनुमान मंदिर शेजारी, Kanadi road, Kaij.
S seven news, आपलं शहर आपली बातमी.